काय निवेदन मिळालं का?
सर, मी अनिल शिवप्पा गाताडे, तळणीचा रहिवासी आहे आणि आत्ता साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारेपूर रेल्वे स्टेशन बंद झालेलं आहे, ते सुरू करण्यासाठी. गेल्या कित्येक वर्षापासून हे रेल्वे स्टेशन परिसरातील सर्व नागरिकांची सुखसुविधा बनलेलं होतं. आज ते कोविडनंतर बंद करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच लोकांचं नुकसान, म्हणजे शैक्षणिक असेल, ज्या ठिकाणी समजा धार्मिक आहे, माझ्या बाजूला जे थांबलेले वयस्कर वृद्ध माणसं आहेत, अशा लोकांना पंढरपूरला जायचं असेल, परळी वैजनाथाला जायचं असेल किंवा बालाजीला जायचं असेल, तिरुपतीला, अशा ठिकाणी गैरसोय होत आहे. या परिसरातील जे रेल्वे स्टेशन त्या काळामध्ये ह्या लोकांनी कुठल्याच टू व्हीलरचा किंवा बसचा न प्रवास करता पायी प्रवास करून त्या रेल्वेचा उपभोग घेतलेला आहे. त्याच व्यक्तीला आज पानगाव आणि लातूर रोड अशा ठिकाणचा जर रेल्वे स्टेशन प्रशासन दाखवत असेल तर हे चुकीचं आहे की आमच्या परिसरामधील ज्या वृद्ध माणसाला महाराष्ट्र शासनाने ST free केलेली आहे, अशा ST सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध नसताना नाही, अशा लोकांना हा रेल्वे स्टेशन किती महत्त्वाचा आहे याबद्दल मी अतिशय कळकळीनं शासनाला सांगतो की जे रेल्वे स्टेशन आपण बंद केलेलं आहे, शक्तिपीठ महामार्ग आपण चालू करता, अनेक वेगवेगळे मार्ग चालू करता, जो मार्ग चालू आहे त्या मार्गाला जर तुम्ही बंद करत असाल तर हे महाराष्ट्रामधली अतिशय मोठी अतिशयोक्ती आहे. जर आमची कळकळ तुम्हाला कळत नसेल तर अशा वृद्ध माणसांची आपण भारत सरकारने दखल घ्यावी ही माझ्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने मी विनंती करत आहे साहेब.
तानाजी भाऊसाहेब कापसे. मी स्वतः तिथला जवळचा शेतकरी आहे. आम्हाला त्या स्टेशनमुळं भयान त्रास आहे. त्याचे आम्हाला तिथं जाता सुद्धा येत नाही शेतात आणि तेवढा त्रास असून सुद्धा आमच्या स्वतः स्टेशनला तिथं सरकारनं स्टॉप बंद केलेला आहे. ती स्टॉप लवकरात लवकर चालू करावा. देवदर्शनासाठी परळी वैजनाथ, हैदराबाद हे जायला, पंढरपूर जायला हे देव वयोवृद्ध लोकाला भयान त्रास आहे. STची सोय नाही. त्यासाठी शासनानं लवकरात लवकर रेल्वे चालू करावी.
मी हरिभाऊ नागराव कांबळे. 100 वर्षापासून ही रेल्वे कारेपूरहून धावते आणि कारेपूरचा रेल्वे थांबा आहे. पण कोरोनाच्या काळात शासनानं बंद केलं आणि पुन्हा नंतर चालू केली, पण एकच ट्रेन चालू ठेवली. त्याच्यामुळं अर्निंग उत्पन्न खूप कमी झालं शासनानं. आणि ज्या ठिकाणी ज्या गाड्या रात्री आहेत त्याच्यामुळे ती रात्री जंगल असल्यामुळं तिथं काही लाईटीची व्यवस्था नाही किंवा पाण्याची व्यवस्था नाही. त्यामुळे रात्री येणारे प्रवासी थोडेसे दचकतात. तरी मी DRM साहेबांना, GM साहेबांना 2-3 वेळेस आम्ही निवेदन देऊन आणखी त्यांनी काही दखल घेतली नाही. ते तरी आमची एक विनंती आहे की त्यांनी ताबडतोब दखल घेऊन रेल्वे थांबा द्यावा ही विनंती.
माझं नाव वैद्य धनंजय राजमाने. कारेपूर रेल्वे स्टेशनचा प्रवासी 40 वर्षापासून ही रेल्वे चालू आहे, परंतु दक्षिण मध्य रेल्वे स्टेशन कारेपूर ही बंद करण्यात करोना काळात आलेला आहे. तरी या रेल्वेचा प्रवास बरेच 25 गावचे शेजारचे प्रवासी जा या करण्यासाठी विद्यार्थी असतील, रुग्ण असतील, त्यांची गैरसोय होत आहे. तरी भारत सरकार, रेल्वे विभाग अधिकाऱ्यांनी, रेल्वे मंत्र्यांनी आमचं कारेपूर रेल्वे स्टेशन लवकर चालू करावं ही विनंती सर्व आमच्या समितीच्या वतीनं मी करत आहे.
माझं नाव राजेश काळे. आम्ही रेल्वे स्थानक बचाव संघर्ष समितीच्या मार्फत आम्ही वेळोवेळी प्रशासनाला पाठपुरावा केलेला आहे. या पाठपुरावा करत असताना बी त्यांनी फक्त आश्वासन देत आहेत की चालू करू, पण काही त्याचा रिझल्ट आलेला नाही. निजाम काळापासून रेल्वे स्टेशन चालू आहे कारेपूरमध्ये. चालू असताना कोरोना काळामध्ये बंद केलं, नंतर बंद करून बी चालू केलं, पण चालू केल्यानंतर त्यांनी अर्निंगचा प्रश्न सांगून ते बंद केलं. हा प्लॅन करून बंद केलं आणि बंद केल्यानंतर शासनानं प्लॅन केला. त्यांनी काय म्हणले, निर्देशन कसं आलं बाबा, जी हैदराबादची गाडी थांबत होती ती पानगावला थांबत नव्हती, कारेपूरला थांबत होती. पानगाववाल्याने निर्देशन आणले की बाबा कारेपूर हे थांबते आणि पानगावला थांबत नाही. ह्याच्यामुळे त्यांच्या निर्देशन आणून दिल्यानंतर त्यांनी कारेपूरचं ही केलं, अर्निंग बघितली, अर्निंग कारण सांगून बंद केलं. पण नियमानुसार अर्निंग ही कारण नाही, कारण नियमानुसार अर्निंग तुम्ही आम्हाला GR सांगा, GRनुसार तुमची अर्निंग किती आहे. कारण आम्हाला जी ठेकेदाराला दिलतं, सचिन जोशी हे ठेकेदार होते, 2005 पर्यंत ठेकेदार होते. त्या ठेकेदाराच्या जे त्यांचे अग्रीमेंट आहे, त्या अग्रीमेंटमध्ये फक्त 750 रुपये पर डे एवढीच अर्निंग आहे. मग तुम्ही काय म्हणता मग 7,000 आम्हाला पर गाडीला पाहिजे, ही अर्निंग नाही. पण तुम्ही हा 25 गावाची कनेक्टिव्हिटी आहे.
किती गावची कनेक्टिव्हिटी?
25 गावाची कनेक्टिव्हिटी आहे. 40 ते 50 हजार लोकसंख्येचे गावाचे लोक आहेत. तर त्या गावाचे लोक त्या गाडीनं पंढरपूर, हैदराबाद, इकडं परळी, उदगीर ह्या गाडीनं प्रवास करत आहेत.
एवढ्या 50,000 लोकसंख्या आहे, म्हणजे आपल्याकडे आता सध्या जर बघितलं तर एवढे लोक दिसत नाहीत का?
कारण हे प्रतिनिधी स्वरूप आले, प्रतिनिधी स्वरूप आलेले लोक आहेत. हे प्रतिनिधी गावातले 2-2 प्रतिनिधी आम्ही बोलवले आहेत. आम्ही इथं बोलवायला का आम्ही 1000 लोक बोलवले असते, पण प्रतिनिधी स्वरूपामध्ये या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. कलेक्टरला निवेदन देण्यासाठी आम्ही प्रतिनिधी स्वरूपात आलेले आहेत लोक. इथून पुढे
लोकप्रतिनिधीला बोललो का तुम्ही?
बोललेलं आहे ना, लोकप्रतिनिधीला बोललेलं आहे आम्ही.
पत्र दिले?
हा, पत्र दिले त्यांनी पत्र दिले. आम्ही अश्विन कुमार वैष्णवाला बी पत्र दिलेलं आहे. सुधाकरराव शृंगारे असताना त्यांनी बी रेल्वे मंत्र्याला पत्र दिलेलं आहे. त्यांनी बी हे केलं, पण त्यांनी बी म्हणजे लक्ष देत नाहीत ना. लक्ष का देत नाहीत की बाबा ह्यांना म्हणजे त्यांचं म्हणणं असं की बाबा ह्यांनी काहीच करत नाहीत, काहीच करत नाही असं. पण आताच आमचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही आमचा रेल्वेचा प्रश्न आहे हा मुद्दा आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करा, नाही तर अन्यथा आम्हाला रेल रोकोचं मार्ग अवलंबावा.
हा, आणि मतदानाचा विषय नाही, मतदानाचा आम्ही बहिष्कार गेल्या वेळेस टाकला होता. हा, रेल्वे आम्ही रेल्वेला थांबण्याचा आम्ही रेल रोको आंदोलन करणार आहोत. तर काही आम्हाला प्रशासनाचं एवढं म्हणणं आहे की आम्हाला ही पाऊल उचलण्याची वेळ तुम्ही येऊ नये, तर लवकरात लवकर रेल्वे चालू करावी, हीच नम्र विनंती.
बाईट देणार कोण कोण आहे आपल्यापैकी?